तान्याजी, ए तान्याजी नाही, लक्ष्मण सरजी. 500 रुपये दिलं. 500 रुपयाची फरमाईश आहे लक्ष्मण सरजी यांची. पाखरा आजाद केलं तुला. काय काय या पाखरा दिसलंय माझं मला माहित नाही. माझं तर आंबट चीड झालंय मन, पण आता काय करावं, एकदा उडवून पाखरू आजाद करतोच. पाखरा आजाद केलं तुला. पाखरा आझाद केलं तुला. आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला.
मारले नाही रे, काय तुझा फायदा नाही पण रे.
पाखरा आझाद केलं तुला, पाखरा केलं तुला.
आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला.
ए, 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 ए. घ्या, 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 घ्या. घ्या, घ्या. अगं स्वार्थ पायी ठेवलं नात नव्हती तुझी इच्छा, आता नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा. अगं स्वार्थ पायी ठेवलं नात नव्हती तुझी इच्छा, नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा. कमी पडत असेल मी तुला सोबत नसेल मी, कमी पडत असेल मी तुला सोबत नसेल मी. जातू जात राहतो माझ्या प्रीतीच्या रे फुला, जातू जात राहतो माझ्या प्रीतीच्या रे फुला. मला इमानदारनं गावात गाणं म्हणायची इच्छा नव्हती, पण लक्षामुळे म्हणायला लागतंय. पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला,
पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला.
गा, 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 गा. वाट तुझी पाहिली माझी राणी ग, अगं वाट तुझी पाहिली तू वाट लावलीस ग, खऱ्या प्रेमामुळे माझी लायकी धावलीस ग. ए अक्षा, अगं वाट तुझी पाहिली तू वाट लावलीस ग, खऱ्या प्रेमामुळे माझी लायकी धावलीस ग.
खऱ्या प्रेमामुळं माझी लायकी धावलीस ग, खऱ्या प्रेमामुळं माझी लायकी धावलीस ग.
कमी पडत असेल मी तुला सोबत नसेल मी, कमी पडत असेल मी तुला सोबत नसेल मी. जातू जात राहतो माझ्या प्रीतीच्या रे फुला, जातू जात राहतो माझ्या प्रीतीच्या रे फुला. पाखरा आझाद केलं तुला. पाखरा आझाद केलं तुला, आझाद केलं तुला,
आझाद केलं तुला, आझाद केलं तुला.
पाखरा. आझाद केलं तुला.